तू चाल पुढं तुला रे गड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, भीती बी कुणाची, परवा बी कशाची. सरांचं अतिशय चांगलं काम चालू आहे. जगामध्ये एकमेकाला आपण अनेक गोष्टीचं सहकार्य करू शकतो, पण मोटिवेशन करणं कोणाचंही काम नाही. अशी निवडक माणसं आहेत ती आपल्याला मोटिवेट करत असतात. आणि जर आपल्याला एखादा मेंटॉर मिळाला, मोटिवेट करणारा मिळाला, आपण कधीही थांबणार नाही आहोत, ही लक्षात घ्या. तसंच माझ्या जीवनामध्ये बालाजी सरांचं ज्यावेळेस आगमन झालं तेव्हापासून अतिशय चांगल्या पद्धतीने वक्तृत्व मी करतोयच करतोय, अजून कमीच आहे म्हणतोय, कारण त्यांचं त्यांनी सांगितलेलं आहे आपण आजीवन हा आपला प्रवास आहे तो विद्यार्थी म्हणूनच आपण करायला पाहिजे. दररोज सातत्यानं शिकत राहायचं आणि स्वतःवरती काम करायचं. वेगवेगळ्या विषयांचं आपण ट्रेनिंग घेतलं पाहिजे, ते विद्यार्थ्यांपर्यंत आपल्याला देता आलं पाहिजे, लोकांपर्यंत आपल्याला देता आलं पाहिजे. तर ज्यांना ज्यांना आपल्यामध्ये आत्मविश्वास वाढवायचा आहे त्यांनी प्रॅक्टिस ही करायलाच पाहिजे. चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा, पाठांतर थोडं थोडं करा, वाचन करा, निश्चितपणाने तुमचं नाव लौकिक झाल्याशिवाय राहणार नाही. मी सरांना धन्यवाद देतो की बऱ्याच दिवसांपासून मला यायचं होतं, दोन हजार वीस नंतर गॅप पडला, सातत्यानं सराव केला, परंतु मे महिन्यामध्ये सुट्टी होती, आवर्जून सरांकडे जायचं, परत एकदा रिफ्रेश व्हायचं आणि एवढ्या मोठ्या ताकदीनं सरांची जी सर सरांची जी शिकवण्याची पद्धत आहे ही खऱ्या अर्थानं एक विशिष्ट अशी प्रेरणा देण्याचं काम आहे. प्रेरणा स्रोत म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. सरांच्या माध्यमातून अनेक व्यक्ती घडलेले आहेत, अनेक लोक घडलेले आहेत. सर एक असं रसायन आहे, असं रसायन आहे, त्यांच्यासारखं मोटिवेशन देणारा माणूस मला माझ्या जीवनामध्ये अजून कधी मिळाला नाही. मी अनेक कोर्सेस केले, कारण सरांनी सांगितलं प्रत्येक छोटे छोटे आपण कोर्स करत राहायचे आणि एवढी प्रेरणा देणारं, एवढं मोटिवेशन करणाऱ्या व्यक्तिमत्व म्हणजेच आदरणीय गुरुवर्य Balaji Jadhav सर आहेत असं म्हटलं तर मला काही कधीही वावगं वाटणार नाही. मला त्यांचा खूप खूप अभिमान वाटतो. धन्यवाद सर.